M P S C combine गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसला आता सहा दिवस राहिले शिल्लक, पुढच्या रविवारी परीक्षा आहे. सो अभ्यास तर झाला आहे. यावेळेस थोडंसं मी वेगळी स्ट्रॅटेजी केली होती, म्हणजे केली आहे की मॅथ आणि सायन्स या दोन विषयाकडे थोडंसं दुर्लक्ष मी केलं होतं आतापर्यंत. तर त्यावेळेस मी थोडंसं चांगला अभ्यास केला आहे दोन विषय विषयांचा. मॅथला मी आत्तापर्यंत जास्त टाईम नव्हतं देऊ शकलो आत्तापर्यंतच्या प्रिलिमला. सो यावेळेस मात्र मॅथला मला चांगले मार्क्स घ्यायचे आहेत. सो वीसपैकी पंधरा प्लसचं तरी माझं लक्ष आहे. आतापर्यंत एकदा पण मी कंबाईनला एवढे मार्क्स भेटले नाहीत. कंबाईन गट बला चोवीसला मला दहा प्रश्न आले होते वीसपैकी, बाकीचे मी तुक्के <laughs> मारले होते. सो रिजनिंगला येत आहेत मला चांगले मार्क्स. रिजनिंग थोडंसं एक्झाममध्ये मला टाईम पुरतो, अर्धा तास तरी माझ्याकडे शिल्लक असतो मॅथसाठी. सो रिजनिंग तिथं सुचतं, परंतु मॅथला माझं मात्र प्रॅक्टिस नसल्यामुळे ते थोडंसं प्रॉब्लेम होतो. सो आणि कंबाईन गट कला पण मला कमीच होते. सो यावेळेस पंधरा प्लसचं लक्ष आहे. सो त्या दृष्टीनं मी आता तयारी केली आहे. सो आता शेवटचे सहा दिवस राहिलेत, तर सहा दिवसात पण आता साठ तास जरी अभ्यास केला मी समजा, डेली दहा तास जरी पकडले तरी पण मॅक्झिमम मी मॅथलाच टाईम देणार आहे, त्यानंतर सायन्सला आणि त्यानंतर मग बाकी सगळे विषय. सो असं माझं प्लॅनिंग आहे. आणि कॉन्फिडन्स आहे यावेळेस की मॅथ आणि सायन्सला चांगले मार्क्स येतील आणि ओव्हरऑल मग स्कोअर पण थोडासा अजून वाढेल असं मला वाटतं आहे. सो पण एक्साइटमेंट आहे की पेपर कसा असेल, पण भीती पण वाटते की दरवेळेप्रमाणे एक्झिक्यूट होतील का गोष्टी. माझं स्ट्रॅटेजी असते की एक तास आहे, त्यामधले अर्ध्या तासात मी बाकीचं पेपर मी सोडवतो आणि अर्धा तास मॅथला. सो थोडं भीती आहे की पेपर कसा येईल, लेंदी येईल किंवा क होईल का एक्झिक्यूट, सो मॅथ कसं येऊ येईल. सो असं भीती पण आहेच त्यासोबत. खूप वेळा दिल्यात ना एक्झाम, तरी पण यावेळेस म्हणजे ते यावेळेससुद्धा ती भीती आहेच की म्हणजे कशा प्रकारे पेपर असू शकतो आणि काय असू शकतं. सो सो बघूया आता. मला तर कॉन्फिडन्स आहे की यावेळेस चांगला स्कोअर येईल असं वाटतं. सो बघूया आता चार जानेवारीला काय होते ते.